चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
सिंधुदुर्गात भाजप आणि शिंदे गटात धुसफूस असल्याची टीका ठाकरे गट सेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केली होती. मात्र वैभव नाईक यांनी आमची काळजी करू नये, महायुतीचा फेविकॉलचा मजबूत जोड आहे. नाईक यांनी महाविकास आघाडीमधील बिघाडीकडे लक्ष द्यावे, असा टोलाही आमदार नितेश राणे यांनी लगावला.
आमच्यामध्ये धुसफूस होण्याचं कारणच काय आहे? आमचा अति फेविकॉलचा मजबूत जोड आहे. आम्ही सगळेजण एकत्र म्हणून व्यवस्थित पद्धतीने काम करतोय. म्हणून आमदार वैभव नाईकांनी दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन नाचण्यापेक्षा कधीतरी स्वतःच्या घरामध्ये काय होतं ह्याबद्दल विचार करावा. तुमच्या जे काही महाविकास आघाडी नावाचा जो काही तुमचा विषय आहे, त्याची त्याची तुम्ही चिंता करा ना, आमची चिंता सोडून द्या. आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आमची तुम्ही किती खोटी भाषणाची व्हिडिओ फिरवा, त्याच्यामध्ये खोटी माहिती पसरवा, आम्हा लोकांना महायुती म्हणून काही फरक पडत नाही. आम्ही त्याचं दखल पण घेत नाही. आमच्यामुळे अगर तुम्हाला चार बातम्या मिळत असतील, चार तुमचे इंटरव्ह्यू घेतले जात असतील ना, तर आमच्यासाठी ते बरं आहे ना. पण आम्हाला त्याच्यात काय फरक पडत नाही. आम्ही महायुती म्हणून अतिशय भक्कम आहोत. येणारी प्रत्येक निवडणूक, विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्या महायुती म्हणून आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहोत, एवढं आम्ही ठाम आहोत सगळे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.